अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, या भक्तिमय चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बाळांनो, तू आज या संदेशापर्यंत आला आहेस, हा संदेश ऐकत आहेस, याचा अर्थ तू देवावर खूप विश्वास ठेवतोस आणि देव आपल्याकडे त्यांनाच बोलवतो ज्यांचा देवावर विश्वास आहे. म्हणून आजच्या संदेशासाठी तुझी निवड झाली आहे. हा केवळ योगायोग नाही, तर स्वामींचा चमत्कार आहे. कारण काहीतरी चांगलं घडण्यासाठी स्वामी काही ना काही चमत्कार करतच असतात. स्वामींना माहीत आहे की तुला कशाची कमी आहे, तुला काय द्यायचं आहे, हे सर्व देवाला माहीत असतं. म्हणूनच देव कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन आपल्याला चांगल्या दोन गोष्टी सांगत असतो. म्हणून ज्यांचा विश्वास आहे त्यांनी कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही ऐकला तरीही चालेल. बाळांनो, देव कुठल्याही रूपात येऊन आपल्याला दर्शन देऊन जातात, आपली इच्छा पूर्ण करून जातात, आपल्या अडचणी सोडवून जातात. परंतु आपल्याला देवाचं रूप समजत नाही. कधी आपल्या मित्राच्या रूपात येतील, तर कधी आईच्या रूपात येतील, कधी साधूच्या रूपात येतील, तर कधी वाटेकरूच्या रूपात येतील. म्हणूनच देव कुठल्याही रूपात येऊ द्या, आपण फक्त देवावर विश्वास ठेवा. आपले एवढे चांगले होते की आपण आनंदून जातो. आनंदाची बातमी येणार आहे, तयार राहा, कारण चमत्कार आता तुमच्या दारात उभा आहे. हा संदेश स्वतःहून तुमच्याकडे आला आहे, याचाच अर्थ या संदेशासाठी तुमची निवड झाली होती. तुमच्या आयुष्यातील काळोख आता संपणार आहे. स्वामींचा तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही नेहमीच भक्तीत राहा. आज स्वामी तुमच्यावर प्रकाशाचा आशीर्वाद देणार आहेत, जो तुम्हाला नवीन दिशा दाखवेल आणि तुमचे आयुष्य बदलून टाकेल. तुमची सर्व काही जी परीक्षा होती ती आता संपली आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. फक्त स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहा. त्यांच्या नामस्मरणाने तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की तुमचं भविष्य लवकरच बदलणार आहे. तुमच्या जीवनात आनंद, यश आणि समाधान याचा वर्षाव होणार आहे. तुम्हाला वाटत असेल की काहीच घडत नाही, पण स्वामी महाराज असताना चमत्कार तुमच्या बाजूने होणार आहेत आणि तो चमत्कार तुमच्या जवळ येऊन थांबला आहे. तुमचे धैर्य आणि विश्वास लवकरच फळ देईल. स्वामींचा आशीर्वाद तुमचे संपूर्ण आयुष्य उंचीवर नेईल. आजचा संदेश ऐकताना स्वामी तुम्हाला सांगत आहेत, तुमचं मन शांत ठेवा. एक गोड बातमी तुमच्या वाटेवर येत आहे. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुमच्या जीवनात नवीन उमेद आणि नव्या यशाचे दार उघडणार आहे. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या मनात एक नवीन आशा निर्माण होईल. स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी आहेत आणि तुमच्या आशेचा भंग होऊ देणार नाहीत. स्वामी समर्थांचे नाम जो भक्त घेतो त्यांच्यावर स्वामी समर्थ महाराज कृपा करतात. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचे प्रत्येक अडथळे दूर होणार आहेत आणि यश तुमच्या पावलांशी असेल. आज तुमच्या जीवनात आनंदाचे वादळ येणार आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमचे आयुष्य बदलून टाकणार आहे. स्वामी समर्थ सांगणार आहेत, आजपासून तुम्ही नवा प्रवास सुरू करत आहात. तो प्रवास तुम्हाला यश, सुख आणि समाधानापर्यंत नेणार आहे. तुमच्या आयुष्यातील अंधकार आता संपत आहे, कारण स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुमचे भविष्य उजळून टाकणार आहेत. स्वामी महाराज म्हणतात, तुमच्या धैर्याने आणि श्रद्धेने लवकरच तुमचे आयुष्य एका नवनिर्मितीच्या टप्प्यावर पोहोचेल. तुम्हाला लवकरच अशी गोड बातमी मिळेल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की स्वामी तुमच्यासाठी प्रत्यक्ष प्रकट झाले आहेत. स्वामी समर्थांचे प्रचंड शक्तिशाली आशीर्वाद तुमच्या आयुष्यात असा चमत्कार घडवतील की तुमचे सर्व दुःख दूर होईल. तुमच्या हाती यशाची गुरुकिल्ली स्वामी महाराजांनी दिली आहे. आता फक्त प्रयत्न करत राहा, तुमचे दुःख संपणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आहे, तर तू काळजी करू नकोस, स्वामी तुझ्या सोबत आहेत. तुमच्या जीवनात लवकरच यश, आनंदाची बरसात होणार आहे, कारण स्वामी समर्थांचे नाम तुमचे रक्षण करत आहे.
आजचा संदेश खूप महत्त्वाचा आहे, तो शेवटपर्यंत ऐक. चांगल्या सुंदर बातम्या तुझी वाट बघत आहेत. कोणीतरी आपल्याला नवीन एक चमत्कार घेऊन येणार आहे आणि तो दुसरा कोणी नसून आपला परमेश्वरच असणार आहे. म्हणून असे रोमांचक दिवस तुझ्या आयुष्यात येणार आहेत. त्यामध्ये तुला खूप अनुभव आणि चमत्कारांचा सामना करावा लागणार आहे. भक्तिमय वातावरण तुझ्या घरात निर्माण होणार आहे. तुला ज्याची गरज आहे त्यांना तुझी प्राप्ती होणार आहे. बाळा, ज्या लोकांना हा संदेश अत्यंत गरजेचा आहे त्यांच्यापर्यंत संदेश नक्की पोचव. त्यांनाही देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सांग. आपल्या प्रियजनांनी आपल्याला शांततापूर्ण आणि प्रसन्न ठिकाणी नेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या चमत्कारांचा साक्षीदार होण्यासाठी सर्वांशी प्रेमाने वाग. चमत्कार त्याच घरात होत असतो ज्या घरात शांतता आहे, आनंद आहे. म्हणून घरातील वातावरण बिघडवू नकोस. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा काही गोष्टी लक्षात ठेव. स्वामी म्हणतात की तू इतरांशी कसा वागतो आहे, तुझ्या घरातील सर्व लोक खुश आहेत का? अनेक गोष्टी स्वामींच्या लक्षात येत असतात. स्वामी त्या गोष्टी बघत असतात. म्हणून घरातील वातावरण दूषित होऊ देऊ नकोस. घरात नेहमी शांतता ठेवण्याचा प्रयत्न कर. जे होणार आहे ते खूप चमत्कारिक असणार आहे. पुढचे काही दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. बाळा, अनेक आशीर्वाद तुझी वाट बघत आहेत. अनेक चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. म्हणून घाबरू नको. सर्व काही शक्य आहे. आयुष्यात काहीही झाले तरी स्वामींना विसरू नकोस. स्वामी साक्षात तुझे रक्षण करत आहेत. स्वामी होते म्हणून आजपर्यंत आपण जीवन जगत आहोत. स्वामींनी आपल्याला निर्माण केले आहे, तर मग आपले पुढचे भविष्य ही स्वामीच ठरवणार आहेत. विश्वास ठेव आणि आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आले आहेत. लवकरच तुम्ही एक आनंदाची बातमी ऐकणार आहात, कारण देवाने तशी योजना केली आहे. जर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घडून यावे म्हणून प्रार्थना करत आहात तर ती देखील इच्छा तुमची लवकरच पूर्ण केली जाईल. स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर जो कोणी विश्वास ठेवेल त्यांना अंधारात चालावे लागणार नाही. स्वामी त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवतात आणि सुख, संपत्ती, वैभव त्यांच्या घरी नांदू लागते. विश्वास ठेवा, स्वामी तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत. मी भाग्यशाली आहे असे कमेंट करा. स्वामी समर्थ सदैव तुमच्या पाठीशी आहेत. सतत चिंता करणे, काळजी करणे सोडून दे बाळा. होय, आता तुझी गरिबी कायमची दूर होणार आहे. कायमची मुक्तता मिळवून देणारा हा संदेश तू लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. बाळा, समजुतीने संवाद ठेव. काही वेळा समजूतदारपणे संवाद साधणे हे सुद्धा समस्येचे निराकरण करू शकते. त्यामुळे तू नंतर पश्चाताप करण्यापेक्षा पहिलेच विचार करून बोल. आणि असे केल्याने तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल आणि तुमच्या घरातल्यांना सुख मिळेल, आनंदी होतील. आणि आपल्याला पाहिजे काय असते, आपण आपले घरचे आनंदी असावेत एवढेच आपली अपेक्षा असते. ती अपेक्षा आपण नक्कीच पूर्ण करू शकतो. जर आजचा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.